ये है एम एम आर यानी कि मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन। इस एरिया का महत्वपूर्ण हिस्सा है ये डोंबिवली शहर। डोंबिवली शहर महाराष्ट्र के सांस्कृतिक उपराजधानी के नाम से मशहूर है। न केवल संस्कृति बल्कि शिक्षा और उद्योग क्षेत्रों में भी ये अग्रणी शहर है। इसीलिए भारत सरकार ने स्मार्ट सिटी के अगले पड़ाव में इस शहर को शामिल किया है। इसके अलावा सरकार ने डोंबिवली शहर को कुछ महत्वपूर्ण परिवहन प्रोजेक्ट्स का प्रमुख केंद्र बनाया है, जैसे कि Katai Airoli Motagaon ring road, Motagaon Thane bridge. Connectivity के इन नए विकल्प से डोंबिवली से थाने, नई मुंबई तथा मुंबई तक पहुंचने में जो समय लगता है उसमें बचत होगी। सरकार का और एक महत्वपूर्ण प्रोजेक्ट है मेट्रो ट्वेल्व, जहां डोंबिवली शहर में Manpada, Dombivli M I D C, Sonarpada जैसे महत्वपूर्ण स्टेशंस मौजूद होंगे। इसी के साथ Virar Alibag multi modal corridor project से भी डोंबिवली शहर को बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी। विकास के पथ पर तेजी से चलने वाले इस शहर का परिवहन के अन्य विकल्पों द्वारा अलग अलग शहरों से जुड़ना शहर के विकास को और भी गतिशील बनाएगा, जिससे इस शहर का व्यावसायिक और व्यावहारिक मूल्य कई गुना बढ़ रहा है। है अपना एक सपना, हो खुद का घर अपना। अपना खुद का एक घर हो, ये हर किसी का सपना होता है। ये ड्रीम होम अगर डोंबिवली जैसे विकसनशील क्षेत्र में हो तो सोने पे सुहागा। परंपरा, संस्कृति तथा राष्ट्र के विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाने वाले इस शहर में अष्टविनायक कंस्ट्रक्शन लेकर आ रहे हैं अपना अगला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। डोंबिवली के तुकाराम चौक, कल्याण शील रोड, दावड़ी प्रयाग एरिया में है विधि इंप्रेशन। विधि इंप्रेशन आपको बेहतरीन सुविधाएं प्रदान करता है। दैनंदिन जरूरतों को पूरा करने वाली चीजें इस प्रोजेक्ट के लोकेशन से आसपास ही मौजूद है। ये लोकेशन ऐसा केंद्र है जहां वेंकटेश पेट्रोल पंप, पाटीदार भवन, सेंट जॉन स्कूल तथा कई कॉलेजेस और रिलायंस मार्ट जैसे सभी प्रकार के सुपरमार्केट कुछ ही मिनटों की दूरी पे है। इसी के साथ साथ सभी धर्मों के प्रार्थना स्थल जैसे श्री दत्त मंदिर, भगवान शिवजी का मंदिर तथा जैन मंदिर और चर्च भी कुछ ही मिनटों की दूरी पे है।
विधि इंप्रेशन प्रोजेक्ट के पास से ही जाता है डी पी रोड, वहां से भी आपको बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी जो सीधा कनेक्ट करेगी सोनारपाड़ा मेट्रो स्टेशन तथा डोंबिवली M I D C metro station. संपन्नता और सुसज्जता के साथ बनाया गया है विधि इंप्रेशन प्रोजेक्ट। कोई धार्मिक विधि में आने वाली मंगलमय पवित्रता आपके जीवन में लाएगी प्रोजेक्ट विधि इंप्रेशन, जहां हम बेहतरीन जीवन सुविधाएं प्रदान कर रहे हैं। आपके खुद के घर की खुशी को बढ़ावा देने के लिए यहां cricket turf, basketball, football ground, jogging track, mini party hall, fountain जैसी सुविधाएं मौजूद हैं। आपके लाइफस्टाइल को प्रभावित करने वाला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। ग्राउंड प्लस उन्नीस मंजिलों का विधि इंप्रेशन कमर्शियल तथा पार्किंग सुविधाओं से संपन्न है। घर का सपना जल्दी पूरा होगा अपना।
आपणा सर्वांना माहीत आहे की गेली वर्षानुवर्ष डोंबिवलीमध्ये गुलाबाचं प्रदर्शन हे जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये भरवलं जातं. खरं तर सर्व गुलाबप्रेमी किंवा त्याचबरोबर गुलाब उत्पादन करणारे असे सर्वच्या सर्व महाराष्ट्रातील असणारे, मग ते पुणा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल आणि ठाणे जिल्ह्यातील असणारे सगळेच्या सगळे या प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात.
वेगवेगळ्या गुलाबांच्या असणाऱ्या व्हरायटीज हे या प्रदर्शनाचं एक आकर्षण असतं. वीस ते पंचवीस हजारापेक्षा जास्त गुलाबाला वरती प्रेम करणारे आणि खऱ्या अर्थाने तो आनंद घेणारे असे रसिक या संपूर्ण प्रदर्शनाला भेट देत असतात. त्यामुळे एक वेगळा आनंद हा सर्व डोंबिवलीकरांना आणि ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या सर्वांना मिळत असतो. मला खात्री आहे की या गुलाब प्रदर्शनाच्या माध्यमातून स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलं जातं. त्यामध्ये किंग असेल, क्वीन असतील, वेगवेगळ्या व्हरायटीज असतील, त्यांची सगळ्यांची पारितोषिकं दिली जातात. आणि आशिष मोरे असेल, चंद्रकांत मोरेजी असतील, पुण्यातील काही उत्पादक आहेत, ते वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये वेगवेगळ्या असणाऱ्या की जे या क्षेत्रामधील असणारे ज्यांचं नाव आहे अशी सगळी मंडळी ही या संपूर्ण प्रदर्शनाचा एक अंग झालेलं आहे असं मला वाटतं. वर्षातून एकदा डोंबिवलीकरांना एक चांगला आनंद देण्याचं काम ही सर्व मंडळी करतात. मी शहराच्या वतीने या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर लोकांच्या मनामनामध्ये हा गुलाबाचा असणारं प्रदर्शन हे भरलेलं आहे आणि गुलाबाची प्रदर्शन ही वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष ही पुणा असेल किंवा इंडियन रेड फुलांचं असणारं एक असोसिएशन आहे गुलाबाचं, ही सगळीजणं भरवत असतात. त्यामुळे तिथे बघूनच आपणही आपल्या शहरामध्ये हे करावं असं मला वाटलं. त्यामुळे मला खात्री आहे की शहरामध्ये एक वेगळा आनंद देण्याचं काम ही सगळी मंडळी करतात आणि खऱ्या अर्थाने मी त्यांचं नेहमीच त्यासाठी आभार मानत असतो.
मी मी डॉक्टर विकास मस्कर, मी बेसिकली सर्जन आहे. गुलाब ही माझी हॉबी आहे. सरळगावला आता विसावा रिसॉर्टमध्ये जवळजवळ साडेपाचशे प्रकारचे गुलाब आहेत. आत्ता या एक्झिबिशनमध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उत्साहाने काय त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प जवळजवळ पंधरा ते पंधरा वर्षांनी इथे आणतोय. डोंबिवलीकरांना चांगले गुलाब आणि चांगल्या प्रकारचे गुलाब बघायला मिळावे हा या उद्देशा या याचा प्रकल्पाच्या मागचा उद्देश आहे. या एक्झिबिशनमध्ये नागपूर, नंतर नाशिक, पुणे, नंतर ठाणे, रायगड वगैरे अशा जवळजवळ पाच ते सहा जिल्ह्यातून फुलं फुलं आलेली आहेत आणि सगळी फुलं एकदम खूप चांगल्या प्रकारची आहेत. इथे जवळजवळ चार ते पाचशे प्रकारचे गुलाब इथे आहेत आता आणि जवळजवळ दोन ते तीन हजार फुलं आता तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्याचं पहिलं आलेलं जे फुल आहे ते ब्लू ओशन नावाचं फुल आहे.
ते आशिष मोरे अ, वांगणीचे आहेत, ते- त्यांना अ, हे बक्षीस मिळालेलं आहे. दुसरं मूनस्टोन हे अ, हे प्राईज आहे. हे पुण्याचे निमण आहेत, त्यांना हे मिळालेलं प्राईज आहे. हे मिड समर स्नो नावाचा प्राईज आहे, त्याला प्रिन्स ऑफ the show मिळालेलं आहे. आणि हे चटालियन नावाचं अ, फुल आहे, त्याला प्रिन्सेस ऑफ the show मिळालं आहे.